नमस्कार मित्रांनो, सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. Pradip Car न्यूजमधून आपण गाड्या घेऊन आलेलो आहोत. स्विफ्ट व्हीडीआय गाडी आहे, M H zero nine D J सदुसष्ट शहाऐंशी नंबरची गाडी आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. डिझेल व्हॅनवरती गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. चारी टायर गाडीला नवीन आहेत. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे वेदिका मोटर्स येवती कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याण्णव एक्कावन्न पंच्याऐंशी नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ डेली आठ वाजता न चुकता एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करत असतो आणि मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची आहे त्यांना भेटून जाईल. नेक्स्ट गाडी वेदिका मोटर्स यांच्याकडून आपल्याला आली मारुती सुझुकी यांची सेलेरो व्ही एक्स आयमध्ये सी एन जीमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर असणार आहे एम एच दहा डी एल झिरो सात अठ्ठावन्न नंबर आहे. दोन हजार वीसचं मॉडेल आहे. Fuel petrol plus C N जीवरती गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. चारी टायर गाडीला नवीन घातलेला आहेत. नवीन वर्कमध्ये आहे. पाच लाख पस्तीस हजार रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. दोन हजार वीस मॉडेलची असणार गाडी आहे Celeiro V X I C N जीवरती पाच लाख पस्तीस हजार रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे. चारी टायर गाडीला नवीन आहेत. बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. वेदिका मोटर्स येवती कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याण्णव एक्कावन्न पंच्याऐंशी नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे, कॉल करून चेकआउट करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला आली आहे सचिन सर यांच्याकडून मारुती सुझुकी यांची अल्टो गाडी आहे. गाडीचा नंबर आहे M H zero nine B M त्रेचाळीस पन्नास नंबर आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे. गाडीला ए सी पॉवर स्टेअरिंग आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. टोटली ओरिजिनलमध्ये गाडी आहे. बघू शकता, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. एक लाख पन्नास हजार रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉल करून तुम्ही डिटेल्स घेऊ शकता. तुम्हाला गाडीमध्ये किती कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. शहाण्णव पासष्ट शहात्तर तीन हजार तीन नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही कॉल करून चौकशी करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आहे एम एच झिरो आठ झेड अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर नंबर फोक्स वॅगनची हायलाईनमध्ये गाडी आहे. व्हेंटो गाडी आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे बारा हजार किलोमीटर, सॉरी एक लाख वीस हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे. गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तीन लाख पंचवीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे यांचा. इचलकरंजी कारझोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना नंबर तुम्हाला दिसत असतो, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा. नेक्स्ट गाडी आहे दोन हजार चौदा मॉडेलची अल्टो गाडी सी एन जीवरती. सी एन जी आर सीला याची नोंद आहे. सी एन जीची चौ चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये, निगोशिएबल असणार आहे. दोन हजार चौदा मॉडेल असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आलेला आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय आणि तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबत तुम्हाला अजून आपल्या जे गाडींचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करून घेऊ शकताय. तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तिथे बलेरो, टाटा सुमो कारलाईनचे सेपरेट व्हिडिओ आहेत, नक्की तुम्ही व्हिजिट करा. महिंद्रावाल्यांची बलेरो एस एल एक्समध्ये गाडी आहे, डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. अठ्ठावन्न हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. चारी टायर गाडीला नवीन आहेत. आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. इचलकरंजी कार झोन यांच्याकडेच आपल्याला गाडी बघायला भेटणार. इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. त्यासोबतच तुम्हाला मित्रांनो, गाडी खरेदी करत असताना प्रत्येकाने स्वतः येऊन चेकआउट करूनच घेऊन जावा. अन्य आणि मोबाईलवरती कोणीही ऑनलाईन पेमेंट कोणालाही करू नका. याच्यामध्ये फसवणूकसुद्धा केली जाऊ शक शकत असते. तर मी तुम्ही नक्की स्वतः येऊन गाडी बघा, मगच तुमचा गाडीचा व्यवहार करा. नेक्स्ट गाडी असणार आहे झेन एस्टिलो व्ही एक्स आयमध्ये गाडी आहे. सप्टेंबर दोन हजार नऊचं मॉडेल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे अकरा महिने. थर्ड थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे. A C, power steering, power window आहेत. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. एक लाख पस्तीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. सायलेंटली निगोशिएबल केले जाईल. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्याची इर्टिगा, डिझेलवरती गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. ऑल टायर गाडी गाडी ऑल टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. चार लाख सत्तर हजार रुपये गाडीची प्राईस कोट केले. सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून घेऊ शकता. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. मारुती सुझुकीची इर्टिगा डिझेल दोन हजार बाराचा मॉडेल आहे. चार लाख सत्तर हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी असणार आहे दोन हजार अकरा मॉडेलची ओमनी गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये, पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. आर सी रजिस्टर असणार आहे याचं. गाडी गुड कंडिशनमध्ये. एक लाख नव्वद हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील.
याच्यामध्ये तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. तुम्हाला कितीला गाडी पडणार आहे, तुम्ही सर्व डिटेल्स घेऊ शकताय. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळे नंबर आहेत. जी गाडी आवडत असेल त्या गाडीच्या खाली तुम्ही नंबर असेल त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला त्या मालकाशी तुम्हाला संपर्क साधून जाईल. मित्रांनो, हे या चॅनलवरती जर आपण व्हिडिओ अपलोड करत असतो तर ते बाहेरच्या कस्टमर जे आहेत आपले गाड्या नसून त्या बाहेरच्या लोकल कस्टमर तुमच्यासारख्यांच्याच आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर त्यांचे नंबर आपण डिस्प्लेवर दिले आहेत, तुम्ही त्यांनाच कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता तुम्ही त्यांनाच कॉल करा. तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ते आपल्याला कमेंटमध्ये कळवा. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.